पोलिसांच्या सतर्कतेमुळे युवकाचे वाचले प्राण. शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये एका युवकाने स्वतःचे आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. कळकंब, तालुका अकलूज येथील शेखर गायकवाड, वय 31 वर्षे, याने त्याच्या पत्नीने दुसरे लग्न केल्याच्या कारणावरून स्वतःला शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी येथे स्वतःवर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. याबाबत अधिक माहिती अशी की, शेखर गायकवाड हा ड्रायव्हिंगचा व्यवसाय करतो, परंतु त्याने त्याचा मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे असे सांगून अनेक जणांची फसवणूक केलेली आहे. यापूर्वीही त्याच्यावर अनेक गुन्हे नोंद आहेत. मागील गेल्या 6 महिन्यापूर्वी त्याची फेसबुक, इन्स्टाद्वारे शहरातील एका मुलीशी ओळख झाली. ही मुलगी पुणे, चाकण या ठिकाणी नोकरीस होती. त्यावेळी या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले व त्यांनी नोव्हेंबर 2024 मध्ये आळंदी येथे प्रेमविवाह केला. परंतु काही महिन्यातच त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला. त्यानंतर ती तिचे माहेरी निघून आली. शेखर गायकवाडची खरी वस्तुस्थिती जेव्हा तिच्या आईला समजली, त्यावेळी त्यांनी 15 दिवसापूर्वी रुपये 500च्या स्टॅम्पवर नोटरी दस्त करून घटस्फोट घेतला. सदर स्टॅम्पमध्ये दोघांचा इथून पुढे एकमेकांशी कोणताही संबंध राहणार नाही असा उल्लेख केलेला असताना सुद्धा सदर शेखर गायकवाड हा त्याच्या सासरवाडीत इचलकरंजी येथे येऊन त्या मुलीस व तिच्या घरच्या लोकांना त्रास देऊ लागला. आपल्या पत्नीचे दुसरे लग्न लावत आहे हे समजताच त्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी येथील आवारात धाव घेतली व तेथे आपली कैफियत मांडली. पोलिसांनी त्याचे म्हणणे ऐकून घेऊन त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर शेखर गायकवाड हा तेथून अचानकपणे बाहेर आला व त्याने काही समजण्याच्या आतच स्वतःवर पेट्रोल ओतून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रकाराने पोलिसांची तारांबळ उडाली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांनी तात्काळ आग विझवली व त्यास तातडीने IGM रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. तेथे त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्यास पुढील उपचारासाठी CPR मध्ये पाठवण्यात आले. सदर शिवाजीनगर पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली. MS51 news करिता मुबारक शेख.